नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, आनंदाची आहे. आता दिव्यांगांना 25 रुपये मानधन वाढ झालेली आहे, तर इतर निराधारांना नेमकी किती पेन्शन वाढ मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता दिव्यांगांसोबत आपल्याला सुद्धा नेमकं किती पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण दिव्यांग विभागाचे जे काही मंत्री आहे अतुल सावे यांनी विधानसभेमध्ये दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मानधन वाढ करण्यासंदर्भातील जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे तर ते स्टेटमेंट बघूया आणि त्यानंतर इतर निराधारांना किती पेन्शन मिळणार आहे, त्यांच्या पेन्शनमध्ये किती वाढ होणार आहे हे सुद्धा आपण पुढे बघूया.
संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या
तर बघा मित्रांनो, मंत्री अतुल सावे यांनी डिक्लेअर केलेलं आहे की दिव्यांग बांधवांना आता इथून पुढे 2500 म्हणजे 2500 रुपये मानधन मिळणार आहे. अर्थात मागे दिव्यांग बांधवांना 1500 रुपये प्रमाणे दरमहा पेन्शन मिळत होतं, त्याच्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि आता ही वाढ एकत्रित 2500 रुपये दर महिन्याला सगळ्या दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपल्याला माहित आहे की वर्गवारी करण्यात येत होती, परंतु ज्या वेळेस सर्व समाज घटकातून अशा प्रकारे ओरड झाली की सगळ्यांना समान पेन्शन देण्यात यावं, कोणताही भेदभाव करू नये, आणि याच दृष्टिकोनातून आपल्याला दिसून येईल की वित्त विभागाने सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे आणि आज आपल्याला सगळ्या जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना 2500 रुपये म्हणजे 2500 रुपये दरमहा पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपली निराशा पण झालेली दिसून येईल, परंतु काही हरकत नाही, थोडीफार तरी वाढ झालेली आहे, तर यावर आपल्याला समाधान मानावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की नेमके इतर योजनांचे जे काही निराधार बांधव आहेत तर त्यांना आता किती वाढ मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याला दिसून येईल की या अगोदर दिव्यांग बांधवांचं वर्गीकरण करण्यासंदर्भात भाजपचे आमदार परिणय फुके यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र सुद्धा लिहिलेलं होतं आणि सभागृहामध्ये दिव्यांग मंत्र्यांनी तशी कबुली पण दिलेली होती की आम्ही या वर्गवारीनुसार दिव्यांग बांधवांचं पेन्शन वाढवणार आहे. परंतु नंतर काय झालं की मंत्रिमंडळाने ज्यावेळेस एकत्र निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार सगळ्या दिव्यांग बांधवांना सरसकट दर महिन्याला 2500 रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. म्हणजे सगळ्यांचं जे काही पेन्शन होतं तर त्याच्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या ज्या काही योजना आहेत निराधारांच्या, दिव्यांग बांधव आहे, श्रावणबाळ आहे किंवा विधवा महिला आहे, तर त्या सगळ्या संजय गांधी निराधार योजनेचाच एक घटक आहे. त्यामुळे मित्रांनो, जर दिव्यांग बांधवांचे 1000 रुपयाची त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली असेल आणि त्यांना जर 2500 रुपये मिळणार असतील तर निश्चितच इतर निराधार बांधवांना सुद्धा आता तेवढंच पेन्शन मिळणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त होऊ शकते आज ते डिक्लेअर झालेलं नाही, त्यामुळे येत्या काळामध्ये ते लगेच डिक्लेअर होऊ शकते, अशा प्रकारची एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे बरेच निराधार बांधव चिंता करत आहे, आम्हाला आता वाढ मिळेल की नाही आणि मिळाली तर किती मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला 1500 रुपये मिळतात, तर त्यामध्ये 1000 रुपयाची आपल्याही पेन्शनमध्ये वाढ होऊन आपल्याला सुद्धा 2500 रुपयाप्रमाणेच पेन्शन मिळणार आहे. कारण गव्हर्नमेंटला या योजना अंतर्गत कोणतेही निराधार बांधव असेल, दिव्यांग बांधव असेल यांच्यात भेदाभेद करता येणार नाही. सामाजिक न्यायाच्या तत्वानुसार सगळ्यांना समान वेतन द्यावं लागेल, पेन्शन द्यावं लागेल. आणि याच दृष्टिकोनातून दिव्यांग बांधवांना जर 2500 रुपये दिव्यांग बांधवांना जर 2500 रुपयाचे मानधन वाढ देण्यात आलेली असेल तर निश्चित इतर निराधार योजनांचे जे काही लाभार्थी आहे त्यांना सुद्धा एवढीच वाढ त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली आहे, त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. होऊ शकते या विभागाचे मंत्री महोदय लवकरच या संदर्भात निर्णय घेतील आणि ते सुद्धा आपल्याला ही माहिती पुरवतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.